भारतीय अर्थव्यवस्थेला सर्वात बिकट काळातून शांतपणे सुखरूप पूर्वपदावर आणून अर्थव्यवस्थेला जागतिक स्तरावर नेऊन अर्थव्यवस्था बळकट करण्याचे काम माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केले, असा ठाम विश्वास चिपळूण काँग्रेसचे तालुका अध्यक्ष लियाकत शाह यांनी येथे व्यक्त केला. चिपळूण शहरातील तालुका काँग्रेसच्या संपर्क कार्यालयात आज भारताचे माजी पंतप्रधान व अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश राऊत, शहराध्यक्ष संतोष सावंत देसाई, सेवादल जिल्हाध्यक्ष तुळशीराम पवार, तालुका सेक्रेटरी संजय साळवी, सेवादल तालुकाध्यक्ष इम्तियाज कडू, माजी नगरसेवक कबीर कादरी, उपाध्यक्ष सुबोध सावंत देसाई, दीपक निवाते, कमलेश देसाई, महिला शहराध्यक्ष वीणा जावकर, महिला जिल्हाध्यक्ष विभावरी जाधव, माजी नगरसेवक सफा कोटे, सामाजिक कार्यकर्ते इनायत मुकादम, लियाकत शेख, सुबोध सावंत देसाई आदी उपस्थित होते. यावेळी शहा पुढे म्हणाले की डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळात मनरेगा, माहिती अधिकार, अन्न सुरक्षा, शिक्षण हक्क यासारखे कायदे झाले. त्यामुळे तो 10 वर्षाचा काळ हा आधुनिक भारताचा सुवर्ण काळच म्हणावा लागेल, असे सांगून त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी काँग्रेसचे सेवादल जिल्हाध्यक्ष टी. डी. पवार यांनी थोर अर्थतज्ञ, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर व माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाल्याने काँग्रेस पक्षाचे अतोनात नुकसान झाले, असे म्हटले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.